नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
आयोध्यातील राम मंदिराची प्रतिकृती डोंबिवलीत साकारली. श्रीराम मंदिराच्या लोकार्पण निमित्त महिनाभर डोंबिवलीत श्रीरामावर आधारित कार्यक्रम. संपूर्ण देशवासी आयोध्यातील राम मंदिराची आतुरतेने वाट पाहतायत. त्या राम मंदिराचं उद्घाटन 22 जानेवारी रोजी होत असून या निमित्ताने डोंबिवलीत महिनाभर उत्सव साजरा करण्यात येणार आहे. डोंबिवली जिमखान्याच्या मैदानात 25 बाय 50चे भव्य श्रीराम मंदिर उभारण्यात आलं असून या मंदिरात आज श्रीरामाच्या प्रतिमेचं पूजन करत या महिन्याभराच्या कार्यक्रमाचं उद्घाटन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलंय. या निमित्ताने डोंबिवलीतील सर्व सांस्कृतिक संस्थांनी एकत्रित येत श्रीरामावर आधारित गीत तयार केलं असून हे गीत आज या प्रसंगी लॉन्च करण्यात आलंय. राम मंदिराच्या प्रतिकृतीची डोंबिवलीतील कलाकारांनी महिनाभर काम करून उभी केली आहे. 28 जानेवारीपर्यंत हे मंदिर डोंबिवलीकर नागरिकांना पाहता येणार आहे. तर महिनाभर या निमित्ताने विविध कार्यक्रम साजरे केले जाणार आहेत. धनंजय भोसेकर 18 ते 21 जानेवारी दरम्यान गीत रामायण जिमखान्याच्या मैदानावर सादर करणार असून स्वामीनारायण ट्रस्टतर्फे श्रीरामचरित मानस सादर केलं जाणार आहे. रामाची यशोगाथा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. तर मोदींनी 500 वर्ष जे घडलं नाही ते शक्य केलं असून त्यामुळे जनमानसातून त्यांचं कौतुक होत असल्याचं मंत्री चव्हाण यांनी सांगितलंय. मात्र मंत्री चव्हाण यांनी राजकीय प्रश्नांवर उत्तरं देणं टाळली आहेत. Bureau report, Indian TV news.
हे आपणा सर्वांना माहीत आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये अयोध्यामध्ये भव्य असं श्रीरामाचं मंदिर 22 जानेवारीला हे त्या ठिकाणी उभं राहणार आहे. रामलल्ला तिथे प्रत्यक्षपणे तिथे आपल्याला सर्वांना लक्षात येत आहे की 22 जानेवारी हा संपूर्ण देशासाठी फार आनंदाचा असा क्षण आहे. प्रत्येकजण 22 जानेवारीची वर्षानुवर्ष वाट पाहतो आहे आणि डोंबिवली आणि डोंबिवली शहरामधील असणारे आम्ही सर्वजण विविध डोंबिवलीमधले गणपती मंदिर संस्थान असेल, गणपती मंदिर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आणि सर्वच्या सर्व डोंबिवलीमधील असणाऱ्या सर्व संस्था त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन आणि डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवार म्हणून असणारे सर्व कलाकार या सर्वांनी मिळून असं ठरवलं की हा पूर्ण महिनाभर हा उत्सव साजरा केला गेला पाहिजे. आणि म्हणून काय काय करता येऊ शकतं, तर काही कलाकारांनी आम्हाला सांगितलं की आपण एक अशी प्रतिकृती तयार करावी आणि म्हणून मग ही भव्य अशी प्रतिकृती तयार करण्याचं काम गेली महिनाभर सुरू होतं. आज ती श्रीरामाच्या मंदिराची प्रतिकृती आपण प्रत्यक्षात पाहतो आहे, ती त्यांनी उभारली. त्याचबरोबर इथे असणारे अनेक गीतकार, कलाकार यांनी सर्वांनी ठरवलं की श्रीरामाचं आणि श्रीरामाची यशोगाथा आपल्याला स्वतःला एक डोंबिवलीमध्ये एक गाणं आपण स्वतः तयार करायला हवं आणि म्हणून त्यांनीसुद्धा सर्वांनी प्रयत्न करून एक सुंदर गाणं हे तयार केलं आणि ते सर्व जुन्या नवीन सर्व कलाकारांनी मिळून एकत्रपणे डोंबिवलीकरच्या असणाऱ्या आमच्या स्टुडिओमध्ये त्या गाण्याचं पूर्णच्या पूर्ण ज्याला सादरीकरण जे आहे सादरीकरण करण्याचं काम केलं. सर्व डोंबिवलीतले युवक आणि सर्वांनी मिळून आपण ही पाठीमागे प्रतिकृती पाहताय की एक महिन्यामध्ये तयार करत असताना प्रत्येकाने त्यामध्ये रात्रंदिवस झटून त्यामध्ये जे जे आवश्यक आहे ते सर्वच्या सर्व जेवढे एफर्ट्स टाकता येत होते तेवढे सर्वच्या सर्व एफर्ट्स टाकलेत. यानंतरच्या काळामध्ये तुम्हाला माहीत आहे की 18, 19, 20, 21 या दिवसामध्ये याच मैदानामध्ये येणाऱ्या काळामध्ये आपल्याला गीतरामायण जे आहे ते गीतरामायणाचा सुद्धा गेली अनेक वर्ष गीतरामायण या ठिकाणी डोंबिवलीमध्ये नेहमीच सादर केलं जातं. कॅनडावरून हे गीतरामायण सादर करण्यासाठी स्वतः पुन्हा एकदा स्वतः ते धनंजय भोसेकर आणि त्यांची पूर्णच्या पूर्ण टीम जी आहे ती पूर्णच्या पूर्ण टीम ही येणार आहे. आणि स्वामीनारायण ट्रस्ट आणि सर्व हिंदू विविध संस्था या 22 तारखेपासून 28 तारखेपर्यंत संपूर्ण श्रीरामाचं असणारं चरित्र जे आहे वेगवेगळ्या दिवशी याच मैदानावरती कसं अवतरता येईल त्या दृष्टिकोनातला एक वेगळा कार्यक्रमसुद्धा असा पूर्णच्या पूर्ण महिनाभर हा कार्यक्रम या संपूर्ण मैदानामध्ये श्रीरामाचं यशोगाथा संपूर्ण समाजामध्ये नवीन पिढीपर्यंत गेली पाहिजे यासाठी कार्यक्रम होणार.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.